मला समजत नाही चला, हे आपले भिवंडीनेच का हो समस्या, चला रस्त्याच्या समस्या, अजून सगळ्या समस्या आपल्या भिवंडीनच. आता मी पोचल्यावर सरस्वती स्कूल आहे ना आपला अंजूर फाट्याचा, तिथं पोचल्यावर. आता मला एक समजत नाही, आता पोलिसांना विचारला मी का यांच्या फाईन का नाही मारत. झाडांची पण वाट लावायला लावली, आता गाडी जायलाच रस्ता नाही. हे बघ, आता हे वाटतं झाड पण तोडून टाकेल. बघा मी पोचलो आता 72 गाल्यावर. आता जाणाऱ्या गाड्या आता तिकडच्या येणाऱ्या गाड्या, आता या आउटला या पण यावी पण गाड्या टाकल्या, गाड्या काराच्या कुठून. मी पण चालले आमच्या लाईनीलाच समजा. तर बघू पुरं कवडी ट्रॅफिक आहे ती. ट्रॅफिक लागले तर आवरात अंदाज येते. अजून मी तर आता कालवारपासून आले हो, तरी तिथं व्हिडिओ करायला भेटली नाही मला. आता बघू पुढं कवर आहे त्या. हे आता इथं पोलीस पण थांबतात, पण मला एक गोष्ट समजत नाही, पोलिसांना ॲक्शन घ्यायला होते काय का डायरेक्ट फाईन मारा का काय करा, डायरेक्ट काहीतरी तर करू शकतात ना यावी. बघू आता विचारू आपण काय ते. आता मी पोचल्यावर सरस्वती स्कूल आहे ना आपला अंजूर फाट्याचा, तिथं पोचल्यावर. आता मला एक समजत नाही, आता पोलिसांना विचारला मी का यांच्या फाईन का नाही मारत. आता या आउटसाईडला गाड्या आल्या बरोबर, हे बोलते इथं कॅमेरा पण लावला, मग कॅमेरा लावल्यानं का दाखवा लागा. आता यावेळी फाईन मारायला आहे ना, या आउटसाईडला आवरायला गाड्या टाकल्या आणि त्यांना प्रत्येकाला जर फाईन मारली त्यांची हिंमत होईल का आउटसाईडला गाडी टाकायची. आता गेला 15 ते 20 मिनटं झाले मी 72 गाल्याच्या मला इथं इथपर्यंत हे सरस्वती स्कूलपर्यंत आवरा टाईम झाला पोचायला. आता पुढं तुम्ही विचार करा काय बोलायला ते. आता मी मान्य करतो का मी पण आउटसाईडला आल्याहो. आता मी तर कुठल्या साईडच्या आल्या माझा मला माहिती आहे. बघा हे 19 आवरा बाहेरच्या आल्या, आता या आवऱ्या गाड्या आउटसाईडला टाकल्या. ही जिम्मेदारी कोणची आहे, काम दाखव ना कोणचा काम आहे हो. बघा आता मी पोचलो खालच्या अंजूर फाट्यावर. खालचे म्हणजे आपले मागचेच नारपोलीचे इथं. आता विचार गाडीवाला गाड्या बंद करून बसले डायरेक्ट, गाड्या चालू करतील कुठून. आता एकाला विचारलं मी तर बोलते का 15 ते 20 मिनटं झालं असेल आता बोलते, आता एकच जागे बोलतो उभा. मग हे आता मी पोचलो अंजूर फाट्यावर. आता बघा इकडं हे मधीन डिवायडर टाकल्यान तरी पण त्याच्या बाजूच्या हे आउट साईडला गाड्या टाकल्यानच. करा ना रूल, टाका ना सिग्नल टाका, त्याचा रूल वापर करा ना, पुरेपूर फायदा घ्यायला ठेवा ना जरा. पोलिसांना काय ॲक्शन घेत नाही पोलीस लोक. हां आता इथं आवऱ्या गाड्या आउटसाईडला टाकल्या म्हणजे इथं पोलीस पण थांबून राहिले, कोणतरी एक जण आहे, समजायला पाहिजे ना कोणाला तरी का म्हणून का सिग्नलचा का उपयोग करत नाही लोक, या दुसऱ्या गोष्टी का यूज नाही करत, कशामुळे एवढा. अजून एक गोष्ट म्हणजे मला समजत नाही, चला हे आपले भिवंडीनेच का हो समस्या, चला रस्त्याच्या समस्या, अजून सगळ्या समस्या आपल्या भिवंडीनच, बाकी इतर ठिकाणी ते बघायला भेटत नाही. कुठं शहापूर साईडला गेला, नाशिक साईडला गेला, कुठं बाहेरचे इतर एरियामध्ये गेला तिकडे तर असे समस्या भेटत नाही, मग आपली भिवंडीनच का का म्हणून. आपला अंजूर फाट्याचा चौक, आवऱ्या गाड्या आता इथं कुठून कुठून थांबवल्या त्यांचं त्यांना माहिती. सकाळी नाही करता इथं बोलते आंदोलन लावलेला, त्या आंदोलनाचा फायदा काय झाला मला पण माहिती नाही. बघा तुम्ही ठरवा काय बोलायला त्या. इथपर्यंत थांबू, बाय बाय.